तर काय सांगणार ज- तर मराठवाड्याप्रमाणे जळगाव जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे आणि कुठेतरी शेतकऱ्यांचे डोळे आता मदतीकडे लागलेले आहेत.
थांबा थांबा, त्यांचं एक त्यांचं
आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडे काय नेमकी मागणी राहणार आहे जळगाव जिल्ह्यासाठी?
आज माननीय मुख्यमंत्री अत्यंत थोड्या वेळाकरता जरी जळगाव विमानतळावरती आले होते, त्यावेळेला मी खासदार म्हणून त्यांच्याशी प्रत्यक्ष बोललो. मी स्वतः जळगाव जिल्ह्याचा असल्यामुळे जळगाव जिल्ह्यात पावसामुळे शेतकरी बंधूंचं जे नुकसान झालं आहे याच्याबद्दल त्यांना पूर्ण कल्पना असले त्यांनी मला विशद केलं. इतकंच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं की आपले पंतप्रधान मोदीजी यांनी या बाबतीत गांभीर्यपूर्वक लक्ष घातलेलं असून महाराष्ट्र सरकार याबाबतचा सर्व सविस्तर रिपोर्ट केंद्रात दाखल करणार आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्यासाठी देखील केंद्राकडून आपण लवकरच मदतीची अपेक्षा करत आहोत आणि मला खात्री आहे की मोदी सरकार निश्चितपणे के महाराष्ट्र सरकारला मदत करेल.
सर, पंजाब
आपणही काही विशेष प्रयत्न करणार यासाठी दिल्लीत?
असं आहे की एकदा पंतप्रधानांनी आश्वासित केल्यानंतर आपल्याला काही काळ कळ सोसावी लागेल आणि त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देखील प्रयत्नशील आहे. त्यांनी माझ्याशी आज प्रत्यक्ष येथे विमानतळावरती बोलणं केलेलं आहे.
साहेब, महाराष्ट्रातील एकंदरीत नुकसानाची जी तीव्रता आहे ती लक्षात घेता केंद्राकडून काहीतरी विशेष पॅकेज महाराष्ट्राला मिळायला पाहिजे अशी एक मागणी समोर येते आहे.
सर पंजाबप्रमाणे महाराष्ट्राला पॅकेज मिळावं.
नाही, म्हणून याकरता प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडून पावसामुळे कुठे कुठे महाराष्ट्रात किती नुकसान झालं आहे याचे पंचनामे होऊन महाराष्ट्र शासनाकडे आल्यानंतर महाराष्ट्र शासन त्याबद्दलचा सविस्तर रिपोर्ट हा केंद्राकडे पाठवणार आहे आणि केंद्र त्यानंतर महाराष्ट्र सरकारला विशेष पॅकेज याच्याकरता सहाय्य करतील. धन्यवाद.